नमस्कार मंडळी, मी ज्योती अगदी मनापासून स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलवरती. तर आज पावसाने उघडीक दिले. सकाळ सकाळी किती कडक ऊन पडलेलं आहे बघा. मी लवकर कपडे भिजत घातले होते. आज ऊन वेस्ट गेलं नाही पाहिजे, आपले कपडे सुकायला पाहिजेत. आज पावसालाच आपल्यावर दया आली असेल तर मी इथे कपडे धुवायला घेतलेत. नळाला पण पाणी खूप कमी म्हणजे चालतंय, त्यामुळे कपडे धुवायला वेळ लागतो आणि ह्या मोठ्या कपड्यांना भरपूर पाणी लागतं. जर पाणी भरपूर असं खळखळ असेल तर एकदम कपडे स्वच्छ आणि लवकर निघतात, त्यातली घाण निघून जाते. तर धुवून ठेवलेलं पाणी होतं इथं नितळलं, नितळून झालं म्हणजे कसं उचलायला पण बरं पडतं आणि दोरीवर वाळत घालायलाही सोपं पडतं. नितळून कपडे झाल्यानंतर एक एक करून मी इथं कपडे वाळत घातलेत. आज कपडे धुवायला मला आहोंची खूप मदत झाली. आदेश लहान असल्यामुळे कसं त्याला घ्यायला एक जण कोणीतरी लागते, नाहीतर तो काही काम करूच देत नाही. इथं किती कपडे धुतलेले आहेत बघा, पाहू शकता. जिकडे तिकडे कपडेच कपडे आज दिसत आहे. शहरामध्ये कपडे धुवायचं एकदम जास्त म्हटलं का जागेचा विचार करावा लागतो आणि इथं दोऱ्या वगैरे बांधून जिथं जागा मिळेल तिथं असं कपडे धुवून सुकायला घातलेले आहेत. खूप दिवसांनी आज पांढरं शुभ्र आभाळ असं दिसत आहे. भरपूर असे आज कपडे सगळे धुवायला काढलेले आहेत. कसं ऊन नंतर पडतंय का काय, दुपारनंतर म्हणजे कसं लगेचच पाऊस चालू होतो. आभाळात दिसतंय खरं ऊन पडले, पण पावसाचं काही खरं नाही. जे सुकायला घातलेले कपडे होते ते आलटीपलटी करून घेतले, म्हणजे कसं जी खालची आतली बाजू जर ओली राहिलेली असेल तर ती पटकन वाळते. असं केलं म्हणजे असे एक एक करून सर्व कपडे होते ते मी इथं आलटीपलटी करून घेतलेले आहेत. सलग पाऊस चालू असल्यामुळे काही मोठी कपडे धुता चालले नाहीत. वाटलं होतं यावर्षी काय आता दसऱ्याची काही कपडे पाऊस काढू देतोय का नाही, पण अखेर आज उघडीक दिली आहे त्याने, त्यामुळं आज सगळी कपडे इथं धुवायला काढलेले आहेत. कसं एकदम छान वाटतंय बघा. जे कपडे धुवायचे राहिले तर सगळं काम राहिल्यासारखं वाटतं. दसऱ्याची cleaning जणू काय आपली सगळी राहिलेलीच आहे का काय. आज खऱ्या अर्थाने म्हणजे दसऱ्याच्या कामाला सुरुवात केली आहे असं वाटतंय. भिंतीची सावली ज्या बाजूला आलेली आहे त्या बाजूची कपडे काढून जागा करून ज्या बाजूला ऊन आहे त्या बाजूला मी इथं कपडे घातलेले आहेत. त्यामुळे कसं कपडे पटकन सुकतील. जे डेली वेअरचे कपडे होते ते इथं सगळे वाळलेले आहेत, पातळ वगैरे कपडे आहेत ते, तरी पण मी इथं काय केलेलं आहे, घडी करून असंच उन्हामध्ये ठेवलेले आहेत. कपडे आपले छान वाळलेले आहेत बघा, इथं कडक ऊन पडलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आता मी घड्या घालून घेते कपड्याच्या आणि जे ओले आहेत त्याच्या असं आलटी पलटी करून घेते. हे जाड जाड पायपुसणी वगैरे हे आहेत ते वाळलेलं नाही अजून, म्हणजे कसं पाऊस आला तर जास्त धावपळ होणार नाही आणि कपडे जे वाळलेले आहेत ते पण व्यवस्थित ठेवून घेते. वाळलेल्या कपड्यांच्या घड्या घालून घेतल्या, हे अजून वाळायचेत.
बरीच कपडे आता वाळलेले होते. जे हलके फुलके कपडे आहेत ते वाळलेले असल्यामुळे दोरीवर बरीच जागा आता शिल्लक झालेली होती. आणि पावसाचे अजून तरी काही वातावरण नव्हते, कडक ऊन होते, म्हणून म्हटलं आता हे पडदे वगैरे आहेत ते धुवायला काढूया. कसं एक एक आपलं कडक उन्हात वाळलं म्हणजे बरं वाटतं ते. आज ऊन थोडंसुद्धा वाया घालवायचं नाही. पडदे वगैरे इथं माझे धुवून झालेले आहेत. ऊन असलं म्हणजे असं काम करायला कसं बरं वाटतं. आणि एवढे मोठे कपडे आपण पाऊस अचानक आला तर टाकणार कुठे, हाही मोठा प्रश्न असतो. जे वाळलेले कपडे आहेत आता मोठे म्हणजे ब्लँकेट वगैरे तेही मी घड्या करून घेतल्या त्या का सर्व कपड्यांच्या. परीला स्कूलमधून घेऊन येताना यांनी वडापाव आणलेले होते. कपडे धुवून बरीच भूक लागलेली होती सगळ्यांना. सगळ्यांनी वडापाव सगळ्यांना वडापाव खायला दिले आणि मीही घेतला.
कसं झालंय ते? जा जा केळी केळी घेऊन यायचं जा. वातावरण तर झालंय बा पावसाचं.
संध्याकाळी शेवटी पावसाने हजेरी लावली. बाहेर खूप जोरदार पाऊस चालू आहे. संध्याकाळच्या स्वयंपाकाची इथं तयारी चालू केली. भाजी करून ठेवलेली होती, आता फक्त भाकरी करायच्या राहिलेल्या होत्या. त्यासाठी मी पीठ चाळून घेतले इथं. भाकरीही करून घेतल्या. पण संध्याकाळी काही आज चपात्या वगैरे करायच्या नव्हत्या, फक्त भाकरीच करायच्या होत्या, तेही मी केल्या. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणखी भेटूया नवीन एका व्लॉगमध्ये. धन्यवाद.